स्मार्ट सिटी अंतर्गत शहर बस सेवेच्या शुभारंभादरम्यान युवा सेना प्रमुख यांच्या सर्वधर्म समभाव या विचारधारेची प्रचिती आली. महापौर नंदकुमार घोडेले यांच्या प्रास्ताविकादरम्यान अझानला सुरुवात झाली. यावेळी आदित्य ठाकरे यांनी महापौरांना इशारा करत त्यांच्या प्रास्ताविकाला थांबवलं. आदित्य ठाकरे यांच्या भूमिकेचं आमदार इम्तियाज जलील यांनी स्वागत करत कौतुक केलंय. क्रांती चौक इथे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या हस्ते स्मार्ट सिटी अंतर्गत शहर बस सेवेचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक महापौर नंदकुमार घोडेले हे करत असताना अझानला सुरुवात झाली. यावेळी आदित्य ठाकरे यांनी महापौरांना त्यांचं प्रास्ताविक थांबवण्याचं सुचवलं. त्यानंतर महापौरांनी त्यांचं प्रास्ताविक काही मिनिटांसाठी थांबवलं. अझान सुरू असल्यामुळे आदित्य ठाकरे यांनी महापौरांचं प्रास्ताविक थांबवलं होतं. अजान संपल्यानंतर महापौरांनी आपलं प्रास्ताविक पूर्ण केलं. त्यानंतर एमआयएमचे आमदार इम्तियाज जलील यांनी त्यांच्या भाषणादरम्यान आदित्य ठाकरे यांच्या या विचारधारेचं कौतुक केलं. आदित्य ठाकरे यांनी इतर धर्माप्रती आदर दाखवला आहे, हे स्वागतार्ह आहे. तसेच देशाच्या विकासासाठी आदित्य ठाकरे सारखा युवा नेत्याची सध्या गरज आहे. तसेच यापुढे विकासाच्या दृष्टिकोनातून आदित्य ठाकरे यांच्या निर्णयाला आमची साथ असेल, असंही त्यांनी यावेळी नमूद केलं.
कि कुछ नेताओं से मिलने के बाद ऐसा लगता है कि इस देश का भविष्य अच्छा है. और आदित्य ठाकरे साहब को देखकर मुझे ऐसा लगा, उनसे बातें कर कर मुझे ऐसा लगा कि यकीनन अगर विकास एक पढ़ा लिखा, एक एजुकेटेड इंसान अगर राजनीति के अंदर आता है तो उसकी सोच बहुत अलग होती है. और जितनी देर मैं आदित्य साहब के साथ था, मुझे यकीन हुआ कि आदित्य साहब के विचार और उनके विकास की दृष्टि जो है वो यकीनन बहुत आगे शहर को ले जा सकती है. ये अलग बात है कि आदित्य साहब के विचार और यहाँ के उनके पार्टी के नेताओं के विचार कितने मेल खाते हैं मुझे पता नहीं है, लेकिन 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 मुझे एक इंसान की पहचान कैसे होती है इस बात से अंदाज़ा लगाया जा सकता है कि बात छोटी है लेकिन बहुत मायने रखती है कि जब ये कार्यक्रम शुरू हुआ, जब महापौर साहब भाषण दे रहे थे, तब अजान हुई तो आदित्य साहब ने कहा कि दो मिनट के लिए रुक जाओ, अजान हो रही है. हम राजनीति के अंदर अलग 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 धर्मों से ताल्लुक़ रख सकते हैं, हमारे विचार अलग अलग मतभेद हो सकते हैं, लेकिन हमारा देश कैसा होना चाहिए तो हमारा देश ऐसा होना चाहिए कि शिवसेना का नेता कहता है कि अजान हो रही है, दो मिनट के लिए खामोश हो जाओ. ये जब विचार आगे आएंगे तो मैं समझता हूं कि ये देश तरक्की करेगा, ये शहर तरक्की करेगा. मैं आदित्य साहब से सिर्फ इतनी विनती करना चाहूँगा कि साहब, ये शहर किसी ज़माने में एशिया का फास्टेस्ट डेवलपिंग सिटी हुआ करता था. किसी कारणों से, किसी वजह से ये शहर अब पीछे हो गया है. हम चाहेंगे कि थोड़ा वक्त हमें आप आपको इस शहर के लिए देना होगा. आप जब भी बुलाएंगे हम आएंगे शहर की तरक्की के लिए. और इस शहर की तरक्की के लिए हम ये सोचेंगे नहीं कि कौन भाजपा का है, कौन सेना का है, कौन एम I am का है, कौन कांग्रेस का है. शहर के तरक्की की जब बात आएंगी तो हम सबको एक साथ एक प्लेटफॉर्म के ऊपर आना पड़ेगा, तभी ये शहर का विकास हो सकेगा.
यानंतर आदित्य ठाकरे यांनी याला उत्तर देताना ही आमच्या आजोबा बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण असून त्यांनी आम्हाला सर्व धर्माबद्दल आदर बाळगायला शिकवलं आहे. राजकारण राजकारण्यांच्या बाजूला, परंतु प्रत्येक धर्माचा आदर हा झालाच पाहिजे, हे आमच्या रक्तातच आहे, असं यावेळी ते म्हणाले.
मला वाटतं असं दृश्य हे खूप कमी दिसत असतं. पण जलीजी, आपण माझं कौतुक केलं की मी आजानसाठी थांबलो, मला वाटतं त्याच्यात माझं कौतुक करण्यासारखं काहीच नव्हतं. हे जे आम्ही करत असतो, मध्ये बुलढाणा देखील केलं, ती पण बातमी खूप फिरली. परवाकडे मी कोणाच्या पाया पडलो तर ती बातमी फिरली. पण ही सगळी शिकवण जी आहे ती माझ्या आजोबांची, हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिकवण आहे. ते नेहमीच सांगायचे की जनता जनार्दन हा खरा देव आहे, हा खरा राजा आहे, आपण कोणीच नाही आहोत, आम्ही म्हणजे शून्य आहोत, जे काय आहात ते तुम्ही सगळे आहात. आमचं हिंदुत्व हे राष्ट्रत्व आहे. बरं, तेही राष्ट्रत्व असलं तरी आम्ही कोणी नाही आहोत. तुम-, तुम्हाला कोणालाही राष्ट्रत्वाचं सर्टिफिकेट दिलं की तू राष्ट्रीय एकदम नॅशनलिस्ट आहे, तू अँटी नॅशनल आहे. सरकारला जरी प्रश्न विचारला तरी असं नाही होत की हा देशाच्या विरुद्ध, तो सरकारच्या विरुद्ध जरी असला तरी तो देशाच्या विरुद्ध नसतो. आणि म्हणून जो हिंदुस्थानाचं जे काही चांगलं करत असेल, जे देशाचं काम चांगलं काम करत असेल, लोकांचं काम करत असेल, तो आपला आहे. आपण सगळे एक आहोत. आणि आज जे कोण निवडून आलेले आहेत, पुढे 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 जे कोण निवडून येतील त्यांना सगळ्यांना पाठिंबा देणं, त्यांना पाठबळ देणं हे आपल्या सर्वांचं काम असतं.